नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर मित्रांनो, आज एक नवीन जाहिरात आपण पाहणार आहोत. जाहिरात आहे जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड, अमरावती, मुख्य कार्यालय जिजाऊ, प्लॉट नंबर तेहतीस चौतीस, वालकट कंपाऊंड, अमरावती. ठीक आहे मित्रांनो, तर यांनी या संस्थेद्वारे ही जाहिरात काढलेली आहे. इथे लिहिलेलं आहे, पाहिजेत कोण पाहिजे? सरकारी बँकिंग क्षेत्रात रोजगाराची एक सुवर्ण संधी. बघा, खालील पदाकरिता इच्छुक पात्र उमेदवार शैक्षणिक पात्रता, तपशील, अनुभव इत्यादींसह अर्ज सादर करायचे आहे. आता एकूण पदे आहेत सहा. सहा पदाकरिता ही पदभरती आहे. तर अशा तीन पदांची पदभरती आहे. ठीक आहे, तर बघा, तीन पदांकरिता सहा जागा आहे. प्रत्येकी तीन पदाला दोन दोन जागा आहेत. बघा, पहिला आहे शाखा व्यवस्थापक. शाखा व्यवस्थापकाच्या दोन जागा आहे. त्यांना दोन जागाकरिता शाखा व्यवस्थापक हे पद भरायचं आहे. तर त्यांचे शिक्षण किती असतं याच्याबद्दल माहिती तुम्हाला दिलेली आहे. बघा, शाखेकरिता शिक्षण B Com B Com M S C, M B A उत्तीर्ण, वय किमान पस्तीस, कमाल पंचावन्न, बँकिंग क्षेत्रातील अनुभव किमान पाच वर्षाचा. तर बघा मित्रांनो, शाखा व्यवस्थापक दोन पदांकरिता ही जाहिरात आहे. तर या शाखा व्यवस्थापक या पदाकरिता शैक्षणिक पात्रता यांनी इथे मागितली आहे. एम कॉम असणे आवश्यक आहे. समजा एम कॉम नसेल तर M S C M S C असणे आवश्यक आहे. समजा तेही नसेल तर एम बी ए उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वय किमान किमान पस्तीस वर्षे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त पंचावन्न वर्षे आणि बँकिंग क्षेत्रातील अनुभव किमान पाच वर्षाचे असणे आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हे आहे शाखा व्यवस्थापक दोन पदांकरिता. ठीक आहे, त्यानंतर आहे संगणक अधिकारी. तर बघा, दुसरी पोस्ट आहे मित्रांनो, संगणक अधिकारी. संगणक अधिकाऱ्यांच्या दोन पोस्ट आहे. त्याकरिता त्यांचे शिक्षण इथे मागण्यात आलेलं आहे. बी ई बी ई असणे आवश्यक आहे किंवा एम ई एम ई असणे आवश्यक आहे. नाहीतर माहिती तंत्रज्ञान प्राधान्य तथा नामांकित बँकेतील मध्यम किंवा वरिष्ठ पदावरील अनुभव तसेच चॅनेल सर्व्हिस लाईक ए टी एम किंवा मोबाईल बँकिंग किंवा यू पी टी नॅच या कामाच्या अनुभवास प्राधान्य राहील. ही आहे संगणक अधिकारी म्हणून दोन पदांकरिता माहिती. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर शेवटची दोन पदे आहे अकाउंटंट ऑफिसर. ठीक आहे, अकाउंटंट ऑफिसर यासाठी सुद्धा तुम्हाला काय लागणार आहे? बी कॉम लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यासाठी बी कॉम बी कॉम असणे आवश्यक आहे, एम कॉम असणे आवश्यक आहे. ठीक आहे, यामध्ये सी ए असेल तरी चालेल, ऑडिटरची पोस्ट आहे. ठीक आहे, चार्टर्ड अकाउंट. तर अकाउंट अकाउंटंट ऑफिसर ऑडिटरसाठी दोन पदे आहे. ठीक आहे, या दोन पदांकरिता पण तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर एकूण किती? सहा पदे आहे मित्रांनो. तर अवश्यच तुम्ही वेबसाईटवर जा आणि वेबसाईट तुम्हाला इथं दिलेली नाही, परंतु इथे थोडक्यात तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, नोकरी पाहिजे बँकमध्ये, इथं माहिती दिलेली आहे, नोकरी पाहिजे बँकमध्ये नवीन पदांची भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावतीमध्ये नवीन पदांची भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. या भरतीमध्ये शाखा व्यवस्थापक, संगणक अधिकारी, लेखाधिकारी, लेखापरीक्षक, कर्ज अधिकारी ही पदे भरली जात आहे. एकूण सात एकूण सात तिथे सहा सांगितले, इथून इथे सात सांगितले आहेत. ठीक आहे, पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात मागविण्यास सुरुवात झाली आहे. या भरतीसाठी अर्ज ऑफलाईन, ऑनलाईन, ईमेल पद्धतीने करायचा आहे. ऑफलाईनही चालेल किंवा ऑनलाईन ईमेलद्वारे सुद्धा अर्ज तुम्ही करू शकता. या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो सोळा एप्रिल दोन हजार चोवीस. सोळा एप्रिलला जास्त दिवस नाही मित्रांनो, दोनच दिवस आहे. ठीक आहे, तर सोळा एप्रिलपर्यंत याची शेवटची डेट आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला जाहिरात मी वाचून दाखवलेली आहे, त्या जाहिरातीला अनुसरून तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचं आहे. ठीक आहे, सदर दिलेल्या पत्त्यावर तुम्ही दोन दिवसात पाठवू शकता अथवा दोन दिवसात जात नसेल तर तुम्ही कमीत कमी ईमेलद्वारे सुद्धा इथे माहिती पाठवू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे फोन नंबरसुद्धा दिलेला आहे, कार्यालयाचा फोन नंबर इथे दिलेला आहे. मी थोडासा झूम करून तुम्हाला दाखवतो. बघा, फोन नंबर इथे दिलेला आहे पंचवीस साठ शून्य पाच सात. ठीक आहे, आणि दुसरा आहे पंचवीस सात शून्य शून्य पाच सहा. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती दिलेली आहे. फॅक्स नंबर इथं सांगितला आहे झिरो सात एकवीस आणि पंचवीस सहासष्ट एकशे छप्पन आणि ईमेलसुद्धा इथे दिलेला आहे मित्रांनो. बघा, ईमेल इथे दिलेला आहे, या ईमेलवर तुम्ही माहिती पाठवू शकता. W W W W W W ठीक आहे, W W W dot Jijau bank dot O R G dot in, W W W dot Jijau bank dot O R G dot in या ईमेलवर तुम्ही माहिती तुमची पाठवू शकता. अथवा तुम्हाला दुसरा ईमेल दिलेला आहे, तर दुसरा ईमेलसुद्धा इथे दिलेला आहे. ठीक आहे. दुसरा ईमेल आहे मित्रांनो, head office at the rate Jijau bank dot O R G dot in. ठीक आहे. Head office at the rate Jijau bank dot O R G dot in या ईमेलवर सुद्धा तुम्ही माहिती पाठवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही जाहिरात आहे. जर आपण खरंच नवीन असाल या जाहिरातीकरिता, तर नु तुम्ही काय करा, नक्कीच या व्हिडिओला तुम्ही काय करा, लाईक करा आणि मित्रांनो, शेअर करा तुमच्या मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, कारण की अशाच मी नवनवीन व्हिडिओ दोन दिवसातून, एक दिवसातून, तीन दिवसातून मी टाकतच असतो मित्रांनो तुमच्याकरिता. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता लगेच तुम्ही व्हिडिओला काय करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.